बंडगरवाडी चिकमहूद येथील कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करून मशाल हाती घेतली. दररोज शेकडो कार्यकर्ते दीपक आबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करत असल्याने सांगोला तालुक्यातील शिवसेनेचे मजबूत संघटन निर्माण झाले असून यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सांगोला मतदारसंघांवर उद्धव ठाकरेच्या शिवसेनेचा भगवा फडकवणारच असा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यापासून सांगोला तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत दीपकआबा साळुंखे पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सांगोला तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांनी दीपक आबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवेश करून मशाल हाती घेतली आहे. बंडगरवाडी चिकमहूद, तालुका सांगोला येथील दत्ता बंडगर, सोमनाथ बंडगर, प्रकाश बंडगर, विनोद लवटे, मायाप्पा पडळकर, समीर बंडगर यांनी दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, ज्येष्ठ नेते तानाजी काका पाटील, युवक नेते यशराजे साळुंखे पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अभिषेक कांबळे, युवासेनेचे तालुका प्रमुख सुभाष भोसले, आनंद फाटे उपस्थित होते. यावेळी पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी दीपक आबा साळुंखे पाटील यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याची ग्वाही दिली.